आज आपण बनवणार आहोत मिष्टी दोही. ही बंगाली पद्धतीने बनवणार आहोत आपण. तर इथे मी हे 80 ग्रॅम दही घेतलं आहे आणि ही रुमाल घेतला आहे आणि त्याच्या खाली मी एक वाटी आहे. मग आता हे काय करणार आपण, दही आहोत खोलून. आता हे दही ना आपण ह्या रुमालावरती घ्यायचं आहे आणि हा रुमाल ना आपण अर्धा तासासाठी बांधून ठेवायचं. म्हणजे काय होतं, दहीमधलं जे पाणी असतं ना ते निघून जातं. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा आता हे पाणी कसं गळतं आहे तसं सर्व निघून गेलं पाहिजे. आता मी बांधून ठेवते रुमाल. आता हा रुमाल जो बांधलेला आहे ना दहीचा, तो मी हे बघा याच्यामध्ये ठेवणार आहे चाळणीमध्ये. नाहीतर काय होतं, खाली ठेवलं तर चिकटतं ना आपलं, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये ठेवलं आहे चाळणीमध्ये, म्हणजे पाणी सहज याच्यामध्ये गळू शकतं. आता मी इथे ना एक पॅन ठेवलं आहे ना, मग ते गरम करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना हे बघा एक वाटी मी साखर घेतली आहे. आता ही साखर याच्यामध्ये आपण घालायची आहे आणि ही ना अशी हलवून घ्यायची, म्हणजे याचा पाक नाही तयार करायचा आहे, थोडीशी वितळवून घ्यायची, घट्ट पाक नाही करायचा. आता मी इथे एक बाउल घेतला आहे आणि हे बघा याच्यामधलं पाणी सगळं ना हे निघालं आहे, पूर्ण आपण पाणी ह्याच्यामधलं काढून घेतलं आहे. आता आपण हे रुमाल सोडायचा आणि ह्याच्यामध्ये हे सर्व हे बघा एकदम सुक्कं झालं आहे, हे याच्यामध्ये काढून घ्यायचं. आता हे ना असं मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं आहे. आता आपलं हे दही ना फेटून झालं आहे. आता आपण साखर विरघळली आहे का बघूया. हे बघा इथे तुम्ही पाहू शकता साखर चांगली वितळली आहे. आता याच्यात ना मी गरम दूध मिक्स करणार आहे. तर मी अर्धा लिटर दूध घेतलं होतं, ते एका साईडला मी गरम करून घेतलेलं आहे. तर मी त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध मिक्स नाही करणार, तर त्याच्यातलं अर्ध दूध मिक्स करणार आहे.
आता आपण ना हे ह्या गरम दुधामध्ये मिक्स करायचं आहे. गॅस आपण बंद केलेला आहे. तर हे आपण ना छान असं ना मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे ना थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, एकदम पण गारगार नाही करायचं, थोडंसं कोमट करायचं. आता आपण हे ना हे बघा ह्याच्यामध्ये मिक्स करायचं दह्यामध्ये आणि व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं, फेटून घ्यायचं. आता मी इथे एक ना डब्बा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे घालायचं आहे आणि हा डब्बा ना आपण बंद करून ठेवायचा आहे 7 ते 8 तास. आता 7 ते 8 तासानंतर आपण खोलून पाहायचं आहे.
8 तास बाहेर ठेवल्यानंतर 1 तास आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. इथे पाहू शकता छान असं आपलं हे मिष्टी डोही तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.